नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Aph Timesच्या स्पॉटलाइट विथ स्टार्सच्या नवीन एपिसोडमध्ये. मी आहे तुमची होस्ट प्रज्ञा पाटील आणि आज आपण एका खास फिल्मच्या टीम सोबत गप्पा मारणार आहोत, जी फिल्म आता सध्या फिल्म फेस्टिवलमध्ये फक्त भारतातच नव्हे तर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये खूपच जास्त गाजत आहे आणि अवॉर्ड्सचा वर्षाव होत आहे म्हणायला काय हरकत नाही. सो आता थोडाही वेळ न घालवता आणि जास्त सस्पेन्स न ठेवता तर चला भेटूयात द रॅबिट हाऊसच्या टीमला.
हिमालय की गोदी में आपका बहुत बहुत स्वागत है.
ये आपका कमरा है. अरे भाई, ये क्या सर्कस है?
अरे कोई है?
ये दरवाजा डायरेक्ट खुलता है तो इतना घुमा के क्यों लाया?
हम यहाँ क्यों आए हैं?
हनीमून के लिए आए ना हम. ये कैसा बेतुका सवाल है? अरे बोलने से पहले सोचते क्यों नहीं? क्यों? मंद बुद्धि लोगों जैसा बर्ताव क्यों करती हो? यहां से साथ में ही आ रहे थे, मैंने पीछे मुड़ के देखा तो मेरी बीवी गायब हो गई थी.
कहीं गलती से आपका धक्का तो नहीं लग गया उसको?
बोलना क्या चाहता है?
उसने अपनी बीवी को धक्का नहीं दिया, ये कैसे कह सकते? जरा सोचो इस पर, कुछ तो अजीब हो रहा है ना घर में. हम अपने आप को बचाने के लिए किसी का खून होने देंगे?
आपल्यासोबत आहेत अ, फिल्मचे रायटर आणि डिरेक्टर वैभव कुलकर्णी सर. अ, आपल्यासोबत ह्या लीड ॲक्ट्रेस आहेत द रॅबिट हाऊसच्या करिश्मा आणि अ, आपल्यासोबत आहेत या फिल्मचे प्रोड्युसर सुनीता पांढरे मॅम आणि आपल्यासोबत आहेत फिल्मचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर कृष्णा पांढरे सर.
नमस्कार.
नमस्कार. अ, सर्वात प्रथम तुमचं स्वागत आहे आणि मला पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स करायचं आहे की तुमची ही जी फिल्म आहे ती सध्या फिल्म फेस्टिवलमध्ये खूप गाजत आहे आणि आत्ताच मी ट्रेलर बघितलं आणि ट्रेलर पाहून असं वाटलं की खूप काही काही घडतंय फिल्ममध्ये. ही जी फिल्म आहे तर त्याची कन्सेप्ट तुम्हाला कशी सुचली? कारण आपण जेव्हा फिल्म पाहायला जातो तेव्हा आपण टायटल प्रेक्षक बघतात की टायटल काय आहे फिल्मचं, तर सर्वप्रथम त्याचं टायटलच खूप इंटरेस्टिंग वाटतंय मला आणि ते टायटल कसं सुचलं, त्यानंतर ही फिल्म तुम्हाला कशी सुचली हे आम्हाला सगळ्यांना जाणून घ्यायचंय.
बरोबर. हो, नक्कीच. अ, द रॅबिट हाऊस नावाचं एक घर आहे, खरोखर आहे हिमाचल प्रदेशमध्ये.
ओके. अच्छा.
हां, तर आमचा डी ओ पी आधी तिकडे गेला होता, त्याने ते घर बघितलं होतं, तो परिसर बघितला होता आणि त्याने मला येऊन सांगितलं की असं असं एक घर आहे, खूप छान लोकेशन आहे, तिकडे तुला काय सुचलं तर कर किंवा काही तिकडे शूट करायचं असेल तर आपण करू शकतो वगैरे त्याने सांगितलं. मग जसं त्याने पहिलं घराचं नाव सांगितलं द रॅबिट हाऊस, तसं तुला ते इंटरेस्टिंग वाटलं तसं मलाही वाटलं, कारण किती छान नाव आहे द रॅबिट हाऊस.
नक्कीच.
मग थोडंसं मला असा माझा पॅटर्न आहे की सिम्बॉलिकली मी विचार करतो. मग रॅबिट हाऊस म्हटल्यानंतर मला बऱ्याच गोष्टी डोळ्यासमोर आल्या. त्यात ते घर घर खूप युनिक आहे, म्हणजे सोळा सतरा रूम्स आहेत, त्या इंटरकनेक्टेड आहेत, जसं सशाचं घर असतं जमिनीखाली तसं आहे ते.
एक्झॅक्टली. बरोबर.
तर मला असा थॉट आला की एखादा माणूस एखाद्या ठिकाणी अडकतो, म्हणजे एखाद्या जागेवर असो, घरात असो किंवा जंगलात असो, कुठेही, त्यावेळेला त्याला कधी कधी बाहेर पडायचा मार्ग सापडत नाही, चकवा होतो.
हं.
सेम तशी अवस्था त्याच्या मनाची पण होते कधी कधी. बऱ्याचदा रिलेशन्समध्ये असं होतं की रिलेशन्स असतात, म्हणजे आपल्या बायको असेल, नवरा असेल, बहीण भाऊ, आई वडील, सगळ्यांच्यावर ते एकदा नातं झालं की झालं, ते आपण बदलू शकत नाही. मित्र बदलू शकतो पण हे बदलू शकत नाही. मग बऱ्याचदा असं होतं की रॅबिट हाऊससारखी अवस्था होते की खूप गुदमरल्यासारखं होतं, पण नात्यातून बाहेर पडता येत नाहीत. अशी जेव्हा अवस्था होते त्यावेळेला काय ड्रामा क्रिएट होऊ शकतो हा पहिला थॉट आला आणि मग ती स्टोरीनं तिथं जन्म घेतला. आणि अर्थात ते घर हे खूप म महत्त्वाचं कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये, म्हणजे खरोखर पण आहे आणि सिम्बॉलिकली पण आहे. तर त्याच्यामुळे द रॅबिट हाऊस हेच नाव ऑफकोर्स तेच राहणार होतं आणि ते ठेवलं. <laughs>
ओके. अ, ह्या फिल्मचं लोकेशन पण फार सुंदर वाटतंय. मग जेव्हा फिल्म ते लोकेशन बघितल्यानंतर सुचलं की कसं म्हणजे?
हां, मी बघितलं नव्हतं आधी, डी ओ पीनं बघितलं होतं.
अच्छा.
त्याच्यानंतर त्यानं जसं वर्णन केलं, कारण तो कॅमेरामन आहे, डी ओ पी आहे, तो त्याच्या तो व्हिज्युअली सगळं सांगतो.
हं, हं.
त्यानं त्यानं जसं बघितलं तसं मला सांगितलं, मी जसं ऐकलं आणि मी जसं इमॅजिन केलं तसं मी ते लिहायला घेतलं, लिहिलं.
हो.
आणि लिहिल्यानंतर सर म्हणाले, प्रोड्युसर, की आपण जाऊन आता बघून येऊ एकदा, रेकी करून की तू लिहिलेस तसंच आहे का बाबा तिथं.
हं, हं.
आणि आम्ही गेलो तिथं, तर नाईंटी फाईव्ह पर्सेंट सेम होतं, एक फाईव्ह पर्सेंट काही गोष्टी बदलल्या, काही स्क्रिप्टमध्ये काही घरामध्ये आम्ही थोडेसे बदल केले, जसे आपल्याला स्टोरी टेलिंगसाठी पाहिजे होतं तसं करून घेतलं.
अच्छा. तुम्हाला पण मला प्रश्न विचारायचा आहे की या फिल्मला तुम्ही कसं पाहिलत आणि कसे तुम्ही जोडला गेलात सरांसोबत?
गेले सहा सात वर्षापासून आम्ही एका नेटवर्क मार्केटिंग थ्रू वैभवशी माझी ओळख होतीच आणि वैभव काय करतोय मला माहीत होतं त्या मार्केटिंग.
पण मग जेव्हा वैभवने मला कथा ऐकवली, मला ती आवडली. फक्त आवडून चालणार नाही, तर ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे मग ते खरंच आहे का बाबा तिथे, किंवा ॲक्च्युअल अजून काही चेंजेस होऊ शकतात का, म्हणून आम्ही रेकी करायला हिमाचल प्रदेशमध्ये गेलो. ज्या कथेत होते अजून चेंजेस झाले आणि ती आवडली, त्यामुळं आम्ही करायचा निर्णय घेतला.
तुम्हाला ही स्टोरी तुम्ही म्हणताय की खूप आवडली, त्याच्यानंतर तुम्ही स्वतः गेले रेकी करायला.
येस.
तर मोस्टली प्रोड्युसर्स एवढे इन्व्हॉल्व्ह होत नाहीत स्टोरीमध्ये किंवा प्रोडक्शनमध्ये, तर अ, तुमचा इंटरेस्ट फिल्ममध्ये कसा आहे हा आम्हाला जाणून घ्यायचा आहे. म्हणजे कुठून डेव्हलप झाला तो?
नाही, कसं असतं की मी गेले पंचवीस वर्ष फायनान्स फील्डमध्ये आहे, म्हणजे पस्तीस वर्ष आहे आणि पंचवीस वर्षापासून पूर्ण लोकांचे पैसे कसे मॅनेज करायचे या फील्डमध्ये आहे, म्हणजे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे मी.
ग्रेट. ओके.
तर लोकांची सायकॉलॉजी, जसं तुम्ही सायकॉलॉजीमध्ये काम करता तसं आम्ही पण लोकांची सायकॉलॉजी बघतो की लोकांनी पैसे कुठं टाकावे, काय टाकावे, तर त्याची रिस्क मॅनेजमेंट आम्ही करतो.
करेक्ट. ओ
हां, आता मला जेव्हा टाकायचे ती रिस्कच आहे.
बरोबर.
मग रिस्क कशी डायव्हर्सिफाईड करता येईल किंवा ते आयडेंटिफाय करता येईल किंवा किती होते, काय होते, प्लस आपला इंटरेस्ट, हे बघून आम्ही ते ॲक्च्युअल स्पॉटला बघायला गेलो.
ओके.
मग ते पुढे जो प्रवास सुरू झाला.
म्हणजे इंटलेक्च्युअल इन्व्हेस्टमेंट अशी झाली आहे तुमची या फिल्ममध्ये असं म्हणायला काही हरकत नाहीये.
<laughs> डेफिनेटली, म्हणजे हां, म्हणजे क्लायंटसाठी जशी रिस्क घेतो तशी आपल्यासाठी घ्यायची तर आपण एकदा बघून घेतलं पाहिजे.
Correct.
मग आम्ही बघायला गेलो, बघितल्यानंतर तो निर्णय केला पाहिजे.
Okay, that's great. Wonderful. As an financer म्हणून तुम्हाला काही चॅलेंजेस जाणवले का फिल्म शूट करताना किंवा काय?
नाही, चॅलेंजेस थो ज्याप्रमाणे ठरवलं होतं त्याच्यापेक्षा बजेट वाढलेलंच आहे, नो डाऊट ॲट ऑल. पण अधिक काय चांगलं करता येईल यासाठी ते गेलेले आहे, त्यामुळे ते समाधान पण आहे. जे काही वाढ झाली ती चांगल्यासाठीच झाली, तर त्याचं आउटपुट हे निश्चितच चांगलं येईल आम्हाला.
ही रॅबिट हाऊस जी फिल्म आहे, तुम्ही जेव्हा ती स्टोरी ऐकली तर तेव्हा तुम्हाला काय वाटलं फर्स्ट ग्लान्समध्ये?
स्टोरी जेव्हा सर्वप्रथम माझ्याकडे आली ना, तर ती एक स्त्री संघर्षाची कहाणी होती. तर ते आजूबाजूला आपल्याला असं पाहायला मिळतं, बऱ्याच घरामध्ये असं वातावरण असतं, स्त्री किती संघर्ष करते, त्यातनं बाहेर पडली पाहिजे का नाही पडली पाहिजे, तिने कसा विचार करायला पाहिजे, हे थोडंसं म्हणजे छान वाटली ती स्टोरी मला. आणि त्यात शूटिंग तिकडे हिमाचलला होणार होतं. एक वेगळी स्टोरी अशी की जी लहानांपासून मोठ्यापर्यंत फॅमिली बसून बघता येईल अस असा सिनेमा. तर मला असं वाटलं की असे सिनेमे आता हि हिंदीमध्ये नाही येते. हिंदीमध्ये सगळे मसाला पिक्चर येत आहेत ना, तर आपली जर अशी कमर्शियल पिक्चर येत असेल आणि काय हरकत आहे करायला ना.
बरं.
एका फॅमिली बसून बघितलं पाहिजे, कारण आता फॅमिली खूप विस्कळीत होत चालली आहे.
Exactly, exactly.
मुलं बघतायत, आईवडील बघत नाही, आईवडील बसते तर मुलं बाहेर जातात, असं होतं. तर आम्हाला असं वाटतं की सगळ्यांनी बसून, म्हणजे अगदी लहान मुलापासून आजी आजोबांपर्यंत बसून ही फिल्म बघितली पाहिजे, तर असं वाटलं.
Okay, okay.
आणि काही नवीन आपले असे हिरे आहेत ना की त्यांना पण कोणीतरी बाहेर काढलं पाहिजे की नाही.
Yes, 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 yes.
<laughs> सगळे star किड जर आले तर कसं व्हायचं. <laughs>
आपण येणारच आहोत. आपल्यासोबत आहेत अ, या रॅबिट हाऊस फिल्मची अ, जी लीड ॲक्ट्रेस आहे करिश्मा. तर अ, पहिला मला अ, तुला असा प्रश्न विचारायचा वाटतोय की अ, जेव्हा तुला नरेशन मिळालं तर अ, आणि सरांनी सांगितलं की तुला हे हे कॅरेक्टर करायचं आहे, तेव्हा तुझी पहिली रिॲक्शन काय होती?
येस. नरेशनची स्टोरी फार इंटरेस्टिंग आहे, कारण तेव्हा मला माहीत नव्हतं मी फिल्म करणार आहे, म्हणजे नरेट करताना.
ओह! <laughs>
आणि फिल्म नरेशन सोडून ते स्टोरीचा फीडबॅक स्वरूपात आली रॅबिट हाऊस माझ्याकडे.
ओके.
तर असंच स्टोरी आम्ही म्हणजे घरात सगळे मिळून वाचत होतो आणि स्टार्ट टू एंड सगळी एका गोमध्ये वाचली.
हं, हं.
तेव्हा आम्ही लगेच बोलायला लागलो की पुढे काय होणार आहे, मग आता काय होणार आहे, कसं काय पुढे या फिल्मचं होणार आहे. तेव्हा क्लायमॅक्स पण नव्हता फायनल झाला. तसाच फीडबॅक आम्ही सरांना दिला आणि म्हटलं की ही कॅरेक्टर आहे ना कोमल, तिच्याशी मी जरा रिलेट करते.
ओके. <laughs> म्हणजे तू तुझा रोल पक्का करून घेतला का तिकडे? <laughs>
मग ॲट the end sir बोलले की तो रोल तू करते.
अरे वाह!
बापरे.
<laughs> That's wonderful. अ, बरं, तुझी या फिल्ममधली जी भूमिका आहे त्याबद्दल काय सांगशील तू?
कॅरेक्टरचं नाव कोमल आहे, नावाप्रमाणेच कॅरेक्टर म्हणू शकतो, पण म्हणजे फुल ऑफ लव्ह आहे.
हं.
कोणत्याही आता हे कोमल कॅरेक्टर असलं मुलगी म्हणून तरी जेंडर बायस न असता आपण म्हणू शकतो की प्रत्येक व्यक्ती रिलेट करू शकेल ह्याला, कारण आपण स्ट्रगल करत असतो कधी कधी स्वतःचीच स्ट्रेंथ जाणून घेण्यासाठी. आपल्याला माहीत नसतं की कशी ती आपण बाहेर आणू किंवा आपला स्टँड कसा होईल या सोसायटीमध्ये. त्या स्ट्रगलला हे कॅरेक्टर रेप्रेझेंट करतं.
ओके.
आणि असं कॅरेक्टर रॅबिट हाऊसमध्ये गेलं, त्याच्यासोबत जे रिलेशन्स आहेत कॅ इतर कॅरेक्टर्सचे ते कसे होतील, रॅबिट हाऊसशी त्याचं रिलेशन कसं होईल, ते फिल्ममध्ये बघायला मिळतं.
Okay, that's great.
<laughs>
आम्हाला अजून उत्सुकता आहेच आहे. अ, बरं, अ, मला एखादा असा किस्सा सांगशील का की अ, म्हणजे शूट करताना की तो खूप असा तुला सरप्रायझिंग होता किंवा एखादा एक्सपिरियन्स फिल्ममधला की तो तुझ्यासोबत आता आयुष्यभर कायम राहणार आहे?
येस, मी भरतनाट्यम डान्सिंग बॅकग्राऊंड
ओह!
मधून येते.
नाईस.
तर मला सरांनी चान्स दिला की या फिल्ममध्ये मी एक गाणं कोरिओग्राफ करीन. तर ते गाणं हिमाचलमध्येच शूट झालंय.
वॉव! अच्छा.
इतकं सुंदर, म्हणजे ति तिकडे तर सगळ्याच फ्रेम सुंदर आहेत, पण मला भरतनाट्यम स्टाईल इन्क्लूड करून त्याच्यामध्ये हिमाचल कल्चरचा थोडा रेफरन्स घेऊन ते खूप इंटरेस्टिंग होतं. आणि ते शूट करण्याचा एक्सपिरियन्स म्हणजे अजूनही त्या डिटेल्स मला लक्षात आहेत.
आत्ता पण फोटोज वगैरे बघतो, तर त्यावेळीचा मला ते ॲटमॉस्फिअर, ज्यावेळी माझं ते रसल्स वगैरे सुद्धा साडीचे मला लक्षात आहेत surprisingly.
ओह! Great, great.
That is something I carry throughout my life. <chuckles>
म्हणजे ॲज अन कोरिओग्राफर आणि डान्सर म्हणून प्लस ॲक्टिंग केली आहे या फिल्ममध्ये, असं म्हणायला हरकत नाही की रॅबिट हाऊसमध्ये मल्टी टॅलेंटेड तुम्ही सगळे कास्ट आणि क्रू घेतलेला आहे.
हो.
<chuckles> बरं.
No doubt.
अ, सगळ्यात जास्त सेटवरती कोण मस्ती करायचं मला हे जाणून घ्यायचं आहे आता थोडंसं. <laughs> मस्ती म्हणा किंवा मग अजून काय काय गमती-जमती अ, झालेल्या आहेत सेटवरती?
जसं तू म्हणालीस की हिच्याकडे जबाबदाऱ्या मल्टिपल रिस्पॉन्सिबिलिटीज होत्या, असिस्टंट डायरेक्टर म्हणून पण तिनं काम केलं, हां ते एक मेन्शन करायचं राहिलं.
एक्झॅक्ट. ओह! ग्रेट. वॉव!
तर तसं सगळ्यांचंच असं होतं की आम्हाला आता आपलं सुरेश कुंभार मेकअप आर्टिस्ट आहे, पण त्याचं फक्त मेकअपच करायचं मी असं नव्हतं, त्यानं ॲक्टिंग केले, त्यानं आर्ट डिरेक्शन केले, तर त्याच्यामुळं अमुक एक रोलच त्यांनी करायचा असं काय आमच्यात नव्हतं.
हं. वाह!
आपलं हे घरचं कार्य आहे आणि हे सगळ्यांनी मिळून करायचं. त्याच्यामुळं काय होतं की ते सगळं फॅमिली, हा येस येस तसं झालं.
फॅमिली बॉन्डिंग सारखं आहे.
म्हणजे कुठं शूटला जायचं आहे तर बऱ्याच ठिकाणी गाडी जात नव्हती, मग ट्रेक करत जायला लागायचं, मग सगळं सामान सगळ्यांनी घ्यायचं.
हो. ओह!
हिनं पण ट्रायपॉड घेतलेला आहे, कधी कॅमेरा घेतलेला आहे ट्रेक करताना, अशा अशा गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळं सगळेजण खूप धमाल करत होते. अर्थात आपल्या कामाच्या म्हणजे वेळा सोडून चाकोरीत राहूनच सगळं पण खूप केलं. त्यातल्या त्यात म्हटलं तर पद्मनाभचं नाव घेता येईल.
अच्छा.
<laughs>
<laughs> त्याच्याकडे आपण येणारच आहोत. अ, मला ह्या फिल्मच्या म्युझिकबद्दल थोडं सांगा की अ, त्याच्यातली गाणी कशी आहेत आणि अ, ती लिहिली कशी गेली आहेत, रेकॉर्डिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी.
हो, स्क्रिप्ट जेव्हा पहिल्यांदा लिहिली तेव्हा त्याच्यात एक का दोन काहीतरी सॉन्ग सिच्युएशन होत्या. मग आम्ही सर, मी आणि पद्मनाभ रेकीसाठी तिकडे गेलो आणि त्याच वेळेला तिथलं जे लोकसंगीत आहे त्याचा पण अभ्यास करायचा होता आम्हाला, कारण ते आम्हाला घ्यायचं होतं.
Yes, okay.
तर ते करता करता इतकं आम्हाला तिकडं मिळालं की एक दोन गाणी अशीच वाढली,
क्या बात है!
अशी चार गाणी झाली त्याच्यामध्ये.
<laughs>
खूप तिकडच्या लोकांकडनं आम्ही संगीत ऐकलं, लोकसंगीत तिकडचं, आणि मग असं ठरलं की एक जे फोक सॉन्ग आहे ते प्युअर तिकडचं आपण करू. ते अर्थात आधीच ते होतंच स्क्रिप्टमध्ये.
हं, हं.
दुसरं जरा वेगळ्या पद्धतीनं घेतलं गेलं, त्यात हिंदी मिक्स करून, आणि एक मात्र हिमाचली फोक आहे, हिमाचली कुलवी नाटी ज्याला म्हणतात, तो त्यांची त्यांचा डान्स हे त्या त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये घेतल्या. त्यासाठी आम्हाला तिकडच्या लोकांनी खूप सपोर्ट केला. म्हणजे एकदा आम्हाला ते बघायचं होतं की कसा डान्स करतात, तर सगळं गाव जमलं लगेच, <laughs> डान्स करून दाखवला.
अरे बापरे! <laughs> वाह!
हे असं अशी असते कुलवी नाटी. तिथं एक आजोबा आहेत, देहरूराम कटवाल आणि मोतीराम कटवाल त्यांचे चिरंजीव. ते फोकमध्ये खूप त्यांचा अभ्यास आहे. छोटीशी एक फ्लूट असते, ते वाजवत शेतामध्ये त्यांच्या बसलेले असतात. त्यांच्याकडून आम्हाला खूप इनपुट्स मिळाले.
आणि तिथं आम्हाला आम्ही जवळजवळ एक पन्नास साठ गाणी त्यांच्याकडनं ऐकली असतील आणि मग त्यातनं शॉर्टलिस्ट करत दोन तीन गाणी कंपाईल करत ते एक गाणं बनलं. मग त्याच्यामधले जे वादक आहेत, तिकडची काही वाद्य जसं कर्नाल आहे, नरसिंगा आहे, तिकडचे ढोल आहेत, त्या कलाकारांना बोलवलं आम्ही, त्यांचं कसं काम आहे ते बघितलं आणि मग फायनली त्याचं रेकॉर्डिंग जे आहे ते पण तिथंच केलं, ओपन याच्यामध्ये.
अच्छा. हो.
आता आपण स्टुडिओमध्ये बसून बोलतोय का तर डिस्टर्बन्स नको म्हणून, पण तिथं आम्ही ओपन ग्राउंडवर ते सगळं रेकॉर्ड केलेलं आहे गाणं.
बरोबर.
तुम्हाला ऐकताना वाटणार पण नाही की ते स्टुडिओमध्ये केलेलं नाही आहे.
क्या बात है! वाह! ग्रेट.
त्याचं मिक्सिंग मास्टरिंग नंतर यशराजमध्ये झालं, पण रेकॉर्डिंग हे ओपन अंगणात एका झालेलं आहे.
मग हा नवीन एक्सपेरिमेंट म्हणायला हरकत नाही.
अगदी अगदी.
या फिल्मचे जे लीड ॲक्टर आहेत, तर त्यांचं कॅरेक्टर कसं आहे?
तर श्रीकांतचा रोल थोडासा ग्रे शेडकडं झुकणारा आहे किंवा आहेच असं म्हणू, जो पहिल्यापासून तसाच होता. कारण त्याला ओ सी डी आहे, त्याला सगळ्या गोष्टी परफेक्ट लागतात, त्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं लागतात, ती जर नाही मिळाली की मग तो चिडतो. ठीक आहे, स्वाभाविक गोष्ट आहे. पण जेव्हा हनीमूनसाठी तिकडं गेलेलं आहे कपल आणि त्या वेळेला जर अशा त्याच्या गोष्टी बाहेर आल्या, चिडणं, तर त्या बिचाऱ्या त्या त्याच्या बायकोचं काय होईल, जे ऑलरेडी कोमल आहे नावाप्रमाणे.
एक्झॅक्ट.
आणि सायलेंटली त्यांना ऑब्झर्व करणारा मोहित म्हणजे त्या रॅबिट हाऊसच्या ओनरचा मुलगा. आणि एका क्षणी असं काही अशा गोष्टी घडतात ज्या आत्ता मी सांगू शकत नाही, की त्याला वाटतं की संपलं सगळं आणि मग तो त्याचं आयुष्यच बदलून जातं. कोमलचं काय झालं हा एक प्रश्न आणि आता मोहितचं काय होणार हा दुसरा प्रश्न घेऊन आपली स्टोरी पुढे जाते.
अच्छा.
अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे की जसं रॅबिट हाऊस रिअल आहे ना, तसं त्याच्यातली कॅरेक्टर्स पण रिअल आहेत.
ओके.
मोहित खरोखर आहे तिथं,
अच्छा.
त्याचे ओनर बिकीभाई ते आहेत खरोखर, मोहितची आई निमी ती ती पण आहे तिथं खरोखर.
ओके.
ही तिन्ही कॅरेक्टर्स रिअल आहेत.
वाह!
कोमल आणि श्रीकांत हे काल्पनिक कॅरेक्टर्स आहेत, पण हे तीन कॅरेक्टर रिअल आहेत.
अच्छा. तू जे कॅरेक्टर पोर्ट्रे केलंय फिल्ममध्ये, एका लग्न झालेल्या स्त्रीचं पोर्ट्रे केलंय, तू ह्या कॅरेक्टरकडे कसं बघितलंस?
मॅरिड आहे ती, पण तिचं जे कॅरेक्टरायझेशन आहे की ती इनोसंट आहे, शाय आहे, डेलिकेट आहे, सेन्सिटिव्ह आहे गोष्टींना. पण तिच्यामध्ये एक क्वालिटी आहे ती मला फार आवडते की शी अंडरस्टँड्स की काय होतंय तिच्यासोबत, काय काय व्हायला पाहिजे, काय नाही व्हायला पाहिजे, त्याचं तिला कळतं. तर त्या तिच्या एका ह्या अंडरस्टँडिंगमुळे ते म्हणजे स्टोरी टर्न्स वगैरे घेते.
एक्झॅक्टली. ओके. तर ही रॅबिट हाऊस फिल्म का पाहावी अ, आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा.
एक ऑनेस्टली आम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता थिएटरमध्येच जाऊन का बघितली पाहिजे याची बरीच उत्तरं आहेत. एक म्हणजे की हिमाचलमध्ये शूट केले, अत्यंत सुंदर सगळी सगळे सीन आणि सगळी दृश्य खूप सुंदर आहेत. तिकडची घरं, तिकडचं कल्चर, तिकडची भाषा आणि तिकडचे पहाड आणि बर्फ तर काही विचारायलाच नको. हा, आणि त्याचबरोबर साऊंड.
तिथले साऊंड्स पण वेगळे आहेत. जसं मी म्हटलं की फोक साऊंड आम्ही आउटडोअर रेकॉर्ड केलं होतं, तिथला ॲम्बियन्स वेगळा आहे, तिथले पक्षी वेगळे आहेत, सगळ्या गोष्टी.
शूट रेकॉर्ड केलं.
तिथं लोक चालतात तेव्हा त्यांचे फुटस्टेपचे आवाज वेगळे येतात, घरात चालताना तिथले आवाज वेगळे असतात, कारण ते लाकडी घर असतं.
हो. हं, हं.
हा सगळा फील घ्यायचा असेल तर थिएटरमध्येच जाऊन बघितलं पाहिजे.
नक्कीच.
म्हणून तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला द रॅबिट हाऊस जरूर थिएटरमध्ये जाऊन बघा आणि हिमाचलचा एक वेगळा एक्सपिरियन्स घ्या. Thank you.
नक्कीच. द रॅबिट हाऊस लवकरच आपल्या जवळच्या थिएटर्समध्ये रिलीज होत आहे, तर पाहायला विसरू नका. मी तुमची होस्ट प्रज्ञा पाटील, कॅमेरामॅन कृष्णा सोनार सोबत. परत भेटूया एका नवीन एपिसोडसह. तोपर्यंत सिनेमा थिएटर्सना भेट द्या, चित्रपटाचा आनंद घ्या आणि Aph Times सोबत जोडलेले राहा. धन्यवाद आणि भेटू लवकरच.